सर नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरता, तुम्हाला काय फरक पडला?
जेव्हापासून लॉन्च झालेलं आहे, म्हणजे जवळपास अं, तीन वर्ष झाली असतील लॉन्च, तर तेव्हापासून आपण वापरतो. तेव्हापासून आमच्या गोठ्यावरती गाई फक्त डॉक्टर फक्त गाई भरावा नाही पडत. याचं पूर्ण शेण आम्ही आमच्या स्वतःच्या शेतात वापरतो.
आता जर पाहायला गेलं तर तुमची जे गाय आहे तर त्यांची हेल्थ जर पाहिली तर एकदम चांगली आहे.
हम्म.
आता ती ती जर गाय पाहिली किंवा ही गाय पाहिली,
एकदम योग्य आहे. हा, एकदम योग्य आहे. आता आता ती अं, सहावी आहे इताची गाई.
सहावी त्याची गाय होती.
हा, सहावी.
आणि आता या जे बाकीचे गाय आहे,
यांना शंभर ग्रॅम जातं डेली, त्यांना पन्नास ग्रॅम जातं.
हा पन्नास ग्रॅम जातात,
पाचशे फॅट आहे आम्हाला, पाचशे फॅट.
पाचशे पॅट आहे. तुम्हाला काय बेनिफिट झाला मिल्क चार्जरमुळे? आता लोक म्हणतात महाग आहे किंवा इतर काही आहे.
गायांचा मेंटेनन्स झिरो होऊन गेला, झिरो होऊन गेला.
मेंटेनन्स झिरो झाला पहिली गोष्ट.
आपलं शेणखत सुधारलं.
शेण हा गोअमृत तयार झालं, ते पण प्युअर एकदम प्युअर यायला लागलं.
हा, आणि जे आपण दूध खातोय ते एकदम योग्य. तूप आपलं घरचंच निघतंय, एकदम प्युअर निघतं, तेच जोडून आपण विकतो पण बाहेर.
तूप घरचंच निघतं,
हा, ते हजार रुपये लिटर किलोनी आपलं बाहेर पण जात, विकलं विकलं पण
विकतो पण बाहेर, म्हणजे वि- विकलं पण जातं. म्हणजे आज तर पाहायला गेलं तर ते घरचं खाऊन सुद्धा तूप ते बाहेर हजार रुपये किलो न विकतात.
चांगले रिझल्ट आहे, वापरलं पाहिजे. गायांचे हेल्थ वगैरे क्लिअर राहते. त्या बाकीच्या जे मिनरल मिक्सचरपेक्षा तर मिल्क चार्जरचे रिपोर्ट कधी पण चांगलेच आहे, शंभर टक्के.
कधी पण चांगले. आता याच्या आधी मिल मिनरल मिक्सचर वापरत होते, आता मिल्क चार्जर वापरतात,
ते चेंज करावं लागतं, त्याच्यातून पाहिजे तेवढे हार्मोन्स क्रिए होत नाही.
बे- होत नाही.
हा, ड्रॉबॅक आहे, ड्रॉबॅक आहे, ड्रॉबॅक.
आणि त्याच्यापासून बरंचसं काही रिझल्ट पण दिसते नाही, ड्रॉबॅक आहे, बरोबर आहे.
इथं काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला, आमचं सगळं रुटीनवरती चालू आहे.
इथं काहीच प्रॉब्लेम नाही, रुटीनवरती चालू आहे. म्हणजे मिल्क चार्जर वापरल्याने तुमची पचनक्रिया सुधारली का ऑटोमॅटिक सगळं काही सुद्धा काहीच प्रॉब्लेम येत नाही.
सगळं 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 सगळंच, काहीच प्रॉब्लेम नाही.